सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन चार ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये, चार हजार पाचशेच्या रक्त तपासण्या फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. सवलतीच्या दरात एक्सरे तीनशे रुपये तर ई सी जी दोनशे रुपये. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस. किर्लोस्करवाडी येथील संगीत महोत्सवात रसिक मंत्रमुग्ध. श्री श्री राधा गोविंद तबला हार्मोनियम गायन प्रशिक्षण वर्गाच्या वतीनं तबला विभूषण उस्ताद हाजी बाबासाहेब मिरजकर यांच्या परंपरेतील सर्व शिष्यमंडळींनी आयोजित केलेल्या संगीत महोत्सवात पलूस तालुक्यातील रसिक मंडळी मंत्रमुग्ध झाली. विद्यार्थी तसेच मान्यवर मंडळींनी सादर केलेली भावगीते, भक्तिगीते, शास्त्रीय गायन, हार्मोनियम, तबला वादन याने कार्यक्रम उत्तरोत्तर रंगत गेला. गुरुवर्य जितेंद्र भोसले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संगीत महोत्सवास प्रारंभ झाला. काव्या बीडकर, सान्वी कुलकर्णी, मैथिली जाधव, शांभवी जाधव, दिशा जाधव, सर्वेश मोहोळकर, शंकर थोरवत, पूर्वा निकम, सर्वेश यादव, राजनंदिनी चव्हाण आदींनी भावगीते, भक्तिगीते व शास्त्रीय गायन केलं. शंतनू बर्गे, अंकुश पाटील, यशराज साळुंके, यशराज पवार, श्रवण कोळी, यश कोळी, कृष्णा शेजाळ, अनुराग जाधव, कौशल कुलकर्णी, शुभ्रा फल्ले, आयुष चव्हाण, वरद सुतार, दिग्विजय माने, मंदार कुलकर्णी, सर्वेश मोहोळकर, सार्थक थोरवत, सारंग सावंत, सत्यजित सुतार, स्वरूप पोद्दार, समर्थ कुंभार या विद्यार्थ्यांनी तबला वादन केलं. त्यास उपस्थितांनी उत्स्फूर्त अशी दाद दिली. पियुष विनायक गुरव, पुणे यांनी एकल तबला वादन केलं. भजन सम्राट सिद्धेश्वर कोळी, गायक पुण्यवंत वाघमारे, सनई वादक सोपान पारसे यांनी सादर केलेल्या भजनास निखिल मानुगडे यांनी तबला साथ दिली. विनायक पाटील यांनी प्रास्ताविक केलं. लेखक दत्तात्रय मानुगडे यांनी स्वागत केले. शरद जाधव यांनी सूत्रसंचालन केलं. निखिल मानुगडे यांनी आभार मानले.
कुंडल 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 राधेला पाहुणी भुलले राधे.